नमस्कार कृषिमित्रहो,मी करण हाडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmers या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आपल्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर आपण घेऊन आलेलो आहे आज कापसावरती दुसरी फवारणी कुठली करावी याची माहिती. तर आपली जी माहिती आहे कापसावर पहिली फवारणी कुठली करावी, ज्या शेतकरी बांधवांची पहिली फवारणी राहिली असेल आणि ज्यांना करायची असेल त्यांनी मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देतो आणि आय बटनवरती क्लिक केल्यावर सुद्धा तुम्हाला लिंक मिळून जाईल. तिथे जाऊन तुम्ही कापसावर आपली पहिली फवारणी कुठली करावी हे माहिती बघायला पाहिजे आणि तशाप्रमाणे जर आपण फवारणी केली तर योग्य तो असा रिझल्ट आपल्याला मिळेल हे नक्की. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये दुसरी फवारणी बघणार आहोत. तर साधारण दुसरी फवारणी आपण कधी करायला पाहिजे आणि कुठल्या फवारणी आपण करायला पाहिजे, कमी पैशामध्ये आपली कशी बचत होईल, अशा प्रकारची आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आज आपण बघणार की दुसरी फवारणी जी आहे ते साधारण आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर करायला पाहिजे. म्हणजे जेव्हा पहिली फवारणी होते त्याच्या दहा ते पंधरा दिवसाच्या नंतर आपल्याला दुसरी फवारणी करणं गरजेचं आहे. कारण याचं कारण असं की रसशोषक कि-, करणारे जे किडी आहे याचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवायला लागतो, ज्यामध्ये आपल्याला थ्रिप्स, मावा, तुडतुडे आणि पांढरी माशीसारखे जे काही रसशोषक किडे आहे ते सुद्धा आपल्याला या, या स्टेजमध्ये म्हणजे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या स्टेजमध्ये आपल्याला दिसून पडतात. त्यासोबतच आपल्याला करपा बुरशी झाली, त्यासोबतच तपकीर रंगाचे ठिपके असणारे जे बुरशी आहे ते सुद्धा यामध्ये आपल्याला जाणवायला सुरुवात होते. तर त्यासाठीच आपण कुठली फवारणी आपण घ्यायला पाहिजे दुसरी, तेच आपण बघणार आहोत की आपण एक दुसरी फवारणी जी आहे त्यामध्ये आपण फ्लोमिकामाइट घटक असणारं म्हणजे फ्लोमिकामाइट पन्नास टक्के घटक असणारं उलाला किंवा पनामा, हे सॉल कंपनीचं पनामा आणि उलाला यू पी एल कंपनीचं आपल्याला बाजारात मिळतं. तर हे याची फवारणी आपण करायला पाहिजे. उलालाचं जे प्रमाण आहे ते आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्याला आपण घ्यायला पाहिजे. किंवा किंवा तुम्ही थायमोथॅक्झाम पंचवीस पर्सेंट घटक असणारा ॲक्ट्रा जे सिंजेंटा कंपनीचं येतं ते दहा मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपाला घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण हे दोन कीटकनाशक आहे. जर कीड अधिक प्रमाणात जर आपल्याला जाणवत असेल तर त्यासोबत ॲसिडामाप्रिट ट्वेंटी पर्सेंटमध्ये आठ ग्रॅम प्रति पंप हे आपण फवारायला पाहिजे. जर कमी प्रमाणात जर आपल्याला दिसत असेल कीड तर त्या दुसरं कट कीटकनाशक घ्यायची म्हणजे ॲसिडामाप्रिट घ्यायची आपल्याला गरज भासणार नाही. जर एक गोष्ट इथे लक्षात घ्यायला पाहिजे की पहिल्या फवारणीला आपण कॉन्फिडर फवारलं असेल तर थायमिथॉक्झॅम म्हणजे जे ॲक्ट्रा म्हणतोय आपण ते घ्या, ते पाच ग्रॅम आपण घ्यायला पाहिजे. यासोबतच आपल्याला आता बुरशीनाशकाची पण फवारणी करणं गरजेचं आहे, कारण बुरशी पण आपल्याला तपकीर रंगाचे ठिपके आणि करपा नावा याची बुरशी दिसते आपल्याला करपा म्हणून.
तर त्यामुळे आपल्याला ते सर्वात स्वस्त आणि चांगलं जे बुरशीनाशक आपण म्हणू शकतो ते यू पी एल कंपनीचं साप नावाचं बुरशीनाशक आहे. मॅन्कोजेब आणि कार्बनडायझिम घटक असणारे बुरशीनाशक आहे. यामध्ये आपल्याला तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्याला हे बुरशीनाशक घ्यायला पाहिजे. त्यासोबतच जर आपल्याला झाडाची वाढ चांगल्या प्रमाणात पाहिजे असेल किंवा चांगली नसेल, झाड थोडे कमजोर प्रमाणात वाढले असेल तर आपल्याला एकोणीस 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 हे विद्राव्य खत आहे, पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपाला, सॉरी पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपाला आपण घ्यायला पाहिजे. या खतामुळे काय होतं, विद्राव्य खत जेव्हा आपण फवारणीमध्ये घेतो तेव्हा जर आपल्या भागामध्ये जर पाऊस जास्त प्रमाणात असेल तर आपण जे जमिनीत खतं देतो ते झाडाला खूप कमी म्हणजे एकाएकी मिळत नाही. कारण काय होते, पाऊस जास्त झाल्यामुळे झाडाचं जे खतं घेण्याची प्रक्रिया आहे ते थांबून जाते. त्यामुळेच आपल्याला वरून जर आपण खत दिले तर झाडासाठी हे उपयोगी पडतात. त्यासाठीच आपल्याला एकोणीस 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 हे विद्राव्य खत पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपाला घ्यायला पाहिजे. यासोबतच आपण जर टॉनिक किंवा मायक्रोन्यूट्रिएंट एखादं घेत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे, कारण झाडाच्या वाढीला त्या गोष्टीची गरज आहे. वा वाढीसोबतच मायक्रोन्यूट्रिएंट किंवा टॉनिक जे याची गरज आहे. त्या टॉनिकमध्ये अमिनो ॲसिड, सीवीड एक्स्ट्रॅक्ट भरपूर अशा काही गोष्टी असतात, त्यामुळे झाडाला आपल्या चांगला वाढ होण्यास मदत होते. आणि मायक्रोन्यूट्रिएंट किंवा टॉनिक या दोनपैकी कुठलीही गोष्ट तुम्ही घेऊ शकता. अशीच आपल्या चॅनलवरती नवनवीन माहिती येत असते, त्यासाठीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत जे आपले शेतकरी बांधव आहे, जे कपाशीची लागवड करतात त्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत आपले हे व्हिडिओ जे येत आहेत नवीन नवीन ते पोहोचवा. भेटूया अशीच नवनवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.